हॅलो, कशा आहात सगळेजण? आशा करते तुम्ही सगळेजण ठीक असाल, खूप खूप आनंदी असाल. आता खूप दिवस झाले ना मी ढोकळा बनवला नाहीये, तर म्हटलं चला आज आपण ढोकळा बनवूयात. आणि इथे काही माझे पार्सल सुद्धा आलेले आहेत, तर कसे आले काय आले तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण चला त्याआधी आपण ढोकळा बनवूयात. आणि हो, या फुलांच्या हारांविषयी सुद्धा मी तुम्हाला विचारलं होतं की वॉश केले तर चालतील का. खूप साऱ्या ताईंनी मला सांगितले की हे धुतले तर चालतात. कोण म्हटलं डिटर्जंटमध्ये धू, कोणी म्हटलं शॅम्पूच्या पाण्यात धू. तर आज माझं प्लॅनिंग होता की धुवून आपण टाकूयात, पण 2 दिवस झालं इतका पाऊस येतोय, नुसता आभाळ येतोय, तर धुतलं तरी ते वाळणार नाही आणि खराब व्हायला नको, त्यामुळे आज त्याचा प्लॅन मी कॅन्सल केलाय आणि फक्त आपलं ढोकळा आणि ते पार्सल्स तुम्हाला दाखवते. ॲज युजुअल बेसनची कोणतीही गोष्ट करायची म्हटलं की पुरेसं बेसन नसतंच माझ्याकडे. मी नेहमीप्रमाणे डाळ आपली फ्रीजमध्येच ठेवलेली आहे. आहे का? फ्रीजमध्ये ठेवल्यावरती लवकर खराब होत नाही, कामापुरती आहे आपल्या. तर आधी डाळ दळते, त्यानंतर ढोकळा बनवते. लागणार एक कपच आहे मला, थोडं कमी पडेल बेसन. सुरुवातीला तर आम्ही ढोकळा बनवायचो ना, म्हणजे खूप वर्षापूर्वी, मला सातवी म्हणजे मी छोटी होते ना, पाचवी सहावी सातवी, त्यावेळेसपासून मला कुकिंग करायला आवडतं. आणि त्यावेळेस आम्ही ढोकळा बनवायचो, एकदम ड्राय ड्राय ढोकळा व्हायचा, तुरट हो खारट हो, खारट नाही सॉरी, पण असा ड्राय ड्राय व्हायचा. सायट्रिक ऍसिड जास्त झालं तर तो आंबट व्हायचा. पण कसा जरी झाला, माझ्या दोन बहिणी स्वाती दीदी, माई आणि मी, आम्ही तिघी मिळून बनवायचो. आणि कसंही झालं तरी ते सुद्धा आम्ही आवडीने खायचो. आणि आता तर एवढ्या दिवसाच्या प्रॅक्टिस नंतर चांगला तर जमायला लागलाय. आता मला खूप भारी बनवायला येतो ढोकळा. आता ही डाळ आहे थोडीशी साफ करते आणि त्यानंतर दळायला घालते. तर आमच्याकडे त्या पद्धतीची एक गिरणी आहे आणि लकीली आज लाईट पण आहे दळण्यासाठी. या गिरणीचा रिव्ह्यू तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करा. एक ताई मला विचारत होती की गिरणी कशी आहे वगैरे सांग, पण तुम्ही कमेंट करा, जास्त कमेंट आले तर यावरती आपण सेपरेट व्हिडिओ बनवूया. पहिलंच यामध्ये गव्हाचं पीठ दळून ठेवले, आता हे काढून घेते आधी. डाळ तिकडे मी दळायला टाकली आणि तोपर्यंत ढोकळ्यासाठी आपल्याला बाकी ज्या कोणत्या गोष्टी लागणार आहेत ना त्या सगळ्या आता गोळा करून ठेवते, म्हणजे खूप जास्त धावपळ होणार नाही. तर सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला लागणार आहे सायट्रिक ऍसिड. नसलं तर लिंबू पिळलं तरी चालतं, पण सायट्रिक ऍसिड आहे माझ्याकडे. सायट्रिक ऍसिड, सोडा, तेल, मीठ आणि साखर, हिंग, सगळं एका ठिकाणी घेऊन ठेवलेलं असलं ना तर मग अजिबात राहत नाहीत. समोर एक गोष्टी तर टाकल्या जातात. हिंगाने एकदम मस्त होतो ढोकळा. आणि हळद एक थोडीशी लागेल, ती मी नंतर वरतून टाकते. एवढ्याच एवढ्याच. हा कप, मेजरिंग कप आणि एक स्पून लागणार आहे. एक नाही, 2 कपसाठी आहे. मी सांगते तुम्हाला मेजरमेंट्स पुढे. तर आता मेजरिंग कपने मी घेते, नसलं तरी अंदाज येतोच आपल्याला, एक एवढा एवढा डब्बा, वाटी, मोठी वाटी वगैरे. तर एक कप असं 2 कपचा मी बनवते, तेवढा लागतो आम्हाला. तर 2 कप बेसन घेतलंय. आणि बेसन ना मी कधीच विकत आणत नाही, घरी गिरणी आहे, डाळ विकत आणायची आणि घरी आणून दळायची. तर कोणती भेसळ वगैरे असण्याचा काही प्रश्नच येत नाही, त्यामुळे त्या पद्धतीने करते. नाही तर तुम्ही म्हणताल की तुला बेसनच आणायला काय होतं, घरी नसतं तर त्यामुळे मी आणत नाही. आता इथे बेसन आहे. सगळ्यात पहिली गोष्ट टाकायची आपल्याला सायट्रिक ॲसिड. 2 कप मी बेसन घेतलं, त्याला 1 टीस्पून TSP, सपाट टीस्पून मी लिंबू सत्व टाकते, सायट्रिक ॲसिड. जास्त झालं तर एकदम आंबट होतो ढोकळा, त्यामुळे बरोबर 1 चमचा 2 कपाला घालायचा. 1 कप असेल तर अर्धा चमचा घालायचा. साखर पण भरपूर घालायची, सायट्रिक ॲसिड साखर दोन्ही गोष्टी असतील ना टेस्ट पण छान येते आणि फुगतो पण चांगला. तर हे अंदाजे 2 चमचे आणि थोडी वर <laughs> वरती टाकायची, आपल्याला सवयच असते तर थोडी वर अशी मी साखर टाकली. त्यानंतर मीठ, ते अंदाजेच. साखर झाली, सायट्रिक ॲसिड झालं, सोडा आपल्याला सगळ्यात शेवटी टाकायचा आहे. या 3 गोष्टी टाकल्या. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी आणि हा विस्क आहे, थोडं थोडं करून पाणी घालायचं, मिक्स करायचं.
विस्क नसेल चमच्याने केलं तरी चालतंय. आता काय मला वाटतं सगळ्यांनाच येत असेल, मी काही रेसिपी सांगत बसलीये, पण जस्ट सांगते, आता बनवते तुम्हाला रेसिपी पण सांगते. असा इनोचा वगैरे ढोकळा मला आवडत नाही, कारण की इनोचा ढोकळा खाताना थोडासा इनो इनो सारखाच फ्लेवर येतो त्याचा. त्यामुळे आपला सिंपल साधा सायट्रिक ॲसिड सोडा वगैरे घातला की होऊन जातो, कशाला त्याला इनो वगैरे पाहिजे. एकदम मस्त फेटायचे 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 सॉफ्ट बॅटर होईपर्यंत. लागेल असं लागेल असं पाणी घालतीये मी. कशी कन्सिस्टन्सी पाहिजे ना ते पण सांगते तुम्हाला मी. हिंग पण घालून घेते लगेच, लक्षात आहे तोपर्यंत, नाहीतर बऱ्याचदा ना मी विसरून जाते घालायचं. पण हिंगने एकदम मस्त टेस्ट येते ढोकळ्याला. आणि थोडीशी हळद, जास्त झाली हळद जास्त झाली ना असे रेड रेड स्पॉट येतात ढोकळ्यामध्ये, त्यामुळे मी शक्यतो कधी कधी घालत पण नाही, पण आज घातली नाही तर मी येलो फूड कलर घालते. यामध्ये ना मी थोडंसं तेल पण घालून घेते, एक चमचाभर घातलंय मी. एकदम व्यवस्थित त्याला मिक्स केलं आणि ही अशी कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला. खूप जास्त जर असं घट्ट घट्ट पीठ बनवलं ना तर ड्राय ड्राय ढोकळा होतो, त्यामुळे ही अशी कन्सिस्टन्सी ठेवायची. आता या पिठाला आपल्याला 10 मिनिट असंच रेस्ट होण्यासाठी ठेवायचे. जेवढं भिजेल ना ते पीठ असा सॉफ्ट सॉफ्ट ढोकळा बनतो, त्यामुळे 10 मिनिटं याला असंच ठेवूया. आणि आता आपण पाणी गरम करायला ठेवूया. एकदम उकळतं पाणी पाहिजे आणि त्या पाण्यामध्येच आपल्याला तो ढोकळा ठेवायचा आहे, त्याच्यामुळे या पातेल्यात ठेवते मी पाणी आणि हे झाकते मी याच्यावर. आता हे ढोकळा लावण्यासाठी माझ्याकडे एक स्टँड आहे, त्या स्टँडमध्येच मी ढोकळा लावते, त्यामुळे ताट वगैरे वेगळं काही करायची गरज पडत नाही. पण तुमच्याकडे नसेल स्टँड तर कुकरच्या डब्यामध्ये पण शिट्टी काढून ठेवला तर ढोकळा शिजतो, नाहीतर पातेल्यावरती चाळणी ठेवायची, चाळणीवरती तुमचं जे भांडं आहे ज्यामध्ये तुम्ही ढोकळा टाकलाय ते ठेवायचं आणि त्यानंतर झाकून ठेवायचं, असं केलं तरी चालतं. आता या पाण्याला एकदम उकळी देऊन यावी, उकळी येऊन द्यावी लागेल, त्याच्यानंतर पुढची प्रोसेस करायची. तोपर्यंत मी ते भांडं घेऊन येते. तर असं आहे हे स्टँड. या स्टँडमध्ये 3 असे प्लेट्स आलेत आणि ते लावून ठेवता येतं. तर 2 कप मी पीठ जर घेतलं, बेसन घेतलं, तर 2 प्लेट यामधल्या मला लागतात. पण प्रत्येक वेळेस मी तिन्हीला तेल लावून ठेवते, कारण मला असं वाटतं जर जास्त पीठ झालं तर लगेच मी कशात ओतणार ना, त्यामुळे तिन्हीला पण मी तेल लावून ठेवते इथं. तर भिजल्यानंतर थोडंसं आपल्याला असं फुगल्या फुगल्यासारखं, म्हणजे थोडंसं घट्ट झाल्यासारखं हे पीठ वाटतं. आता हा जो विस्क आहे हे आपल्याला काढून टाकायचं आहे. चमचा किंवा काहीतरी तुम्ही दुसरं हलवायला घेऊ शकता. इथे मी हा चमचा घेते आणि जेवढं आपण सायट्रिक ॲसिड घातलंय तेवढा सोडा यामध्ये घालणार आहे. आता त्याला मी व्यवस्थित मिक्स करते आणि जसं आपला ढोकळा जर व्यवस्थित बनणार असेल ना, इथंच मिक्स केल्यानंतर तो एकदम फुगला जातो. असं एकदम फ्लफी फ्लफी आपलं पीठ वाटायला लागलंय, म्हणजे आपला ढोकळा चांगलाच होणार आहे, त्यात काही शंकाच नाही. आणि आता हे घालते ट्रेमध्ये. बघ 2च लागले. वेडी अशा. आता 2 कप घेतले म्हटल्यावर 2च होणार, पण वाटलं 3 झाले तर. तर आता आपटायचं नाही ह्याला, नाही तर प्ले हे होऊन जाईल. असं थोडंसं स्प्रेड करून घेते आणि ह्या स्टँडला लावून टाकते. ठीक आहे, इथे एक पाण्याला पण उकळी आली आणि ही पाटी यावरती ठेवली ना तर त्याचं पाणी आहे ते ढोकळ्यावरती पडत नाही, कडून कडून कडेने निघून जातं, त्यामुळे हे मी झाकते. आता हे शिजेपर्यंत आपण आपला तडका पण तयार करून घेऊया, म्हणजे लगेचच आपला ढोकळा रेडी होईल. तर फोडणीसाठी तेल, आधी मला वाटायचं जेवढं जास्त तेल घालेल तेवढं ढोकळा असा सॉफ्ट सॉफ्ट बनेल, ड्रायनेस त्याचा निघून जाईल. पण नंतर लक्षात आलं की फक्त तेलाने हे काही काम होत नाही. त्यामध्ये घालते भरपूर मोहरी. मोहरीने काही मला तर मोहरीची फ्लेवर खूप जास्त आवडतो, अशी दाताखाली आली की छान वाटते. तर मोहरी, कढीपत्ता आणि मिरची या व्यवस्थित तडतडल्या ना गोष्टी, यामध्ये पाणी घालायचंय. तर 2 कप जर बेसन तुम्ही घेतलं असेल, 2 कप पाणी घातलं तरी चालतं. घालायचं म्हणजे तेवढं तेवढं लागतं पाणी. आणि यामध्ये घालायची आपल्याला साखर. सायट्रिक ॲसिड पण घालतात, पण खूप आंबट आंबट मला नाही आवडत, त्यामुळे साखर आणि मीठ थोडंसं. हा जो ढोकळा आपण इकडे लावलाय ना, 10 मिनिट झाल्याशिवाय अजिबात ओपन करून बघायचं नाही, नाहीतर आपण सगळी प्रोसेस व्यवस्थित करतो आणि थोडा वेळ झाला की आपल्याला वाटतं चला ओपन करून बघूया फुगलाय का आपला ढोकळा. आणि ज्यावेळेस असं करतो ना आपण, त्यातली वाफ निघून गेली की एक तो चपटा होतो आणि एकदा तो खाली गेला की मग संपला विषय, परत काही तो व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे ओपन करून मध्ये आधी अजिबात बघायचं नाही. 10 ते 15 मिनिट शिजून द्यायचं, तेवढ्या वेळात होऊन जातो. यामध्ये थोडंसं मीठ पण घालते. 4-5 मिनिट याला इतका वेळ पण नाही, 2-3 मिनिट चांगलं उकळून द्यायचं, बंद करायचं. आता ढोकळा नंतर चेक करूयाच आपण. तर चला आता आपला ढोकळा चेक करून बघूया. 1 2 3. झालाय व्यवस्थित. गॅस बंद करते आणि याला काढून घेते. गरम आहे. तर ढोकळा झालाय, आपला तडका पण तयार झालाय. पण एकदम गरम गरम ढोकळ्यावरती गरम गरम तडका टाकला ना तर सॉगी सॉगी असा आपला ढोकळा बनतो. त्यामुळे काय करायचं, ढोकळ्याला पण थोडंसं कोमट होऊन द्यायचं आणि हे जे आपण तयार केलाय तडका हा पण कोमट होऊन द्यायचा आणि त्यानंतर यावरती टाकायचा. तर एकदम व्यवस्थित शिजलाय. इथं मध्ये मध्ये पाणी गेलंय त्यामुळे थोडंसं हे झालं. आणि हे बघितलं इथे थोडंसं लाल लाल दिसतंय ना, तर हे याच्यामुळे होतं, हळदीमुळे.
मला वाटतं थंड झाल्यानंतरच आपण त्याला कट करूया. थोडंसं थंड होऊन देते आणि त्यानंतरच आपण तडका पण घालूया. असं कुकिंग करायला लागले ना तर मला वाटतं मी कुकिंगचा चॅनल बनवला पाहिजे आणि नंतर ब्लॉगिंग ते तर आपलं रोजचं सुरूच होतं, पण असं वाटतं हां माझा पण एक कुकिंगचा चॅनल असता तर, जो मी ट्राय करून बंद केलेला आहे. कट करते आणि त्यानंतर यावरती तडका टाकते. बघितला, एकदम एकदम भारी झालाय. असा जरी खाल्ला तरी चांगला लागणार आहे तो, पण तडका टाकल्यानंतर चार चांद लागते त्याला. हे ज्यावेळेस आपण यावरती टाकतो ना ते शोषून घेतं संपूर्णपणे. जर चांगला आपला ढोकळा झाला असेल तर तो शोषून घेतो व्यवस्थित आणि आणखी फुगतो हे टाकल्यानंतर. तुम्हाला जाणवेल आता इथला आणि इथला तुम्ही बघा, ते पाणी शोषून घेतलं की आणखी थोडा फुगतो ढोकळा. आता तर तो छान लागेलच, पण मला असं वाटतं ना थोडासा मुरला ढोकळा की आणखी छान लागतो, त्यामुळे तो आता असंच ठेवूया आणि आपले जे पार्सल आलेले आहेत ते आपण ओपन करून बघूयात. तर हे 3 पार्सल मी मागवले होते, ते कालच आलेत सगळे, तर म्हटलं चला आज आपण ओपन पण करून बघूया, सगळे एकदमच ओपन करून बघूया. तर फ्लिपकार्टवरून हे तिन्ही पण मागवलेत. 2 कुर्ती आहेत आणि एक मध्ये फुल ड्रेस मागवलाय. आता हे वरतून बघून तर मला असं वाटतंय की खूप छान छान ड्रेस आलेला असणार आहे, कारण समजतच आपल्याला ट्रान्सपरंट साईड आहे ना. तर ओपन करून बघते आता. हा, तर हा ड्रेस तुम्ही पाहिला ना व्हिडिओमध्ये, याच पॅटर्नमध्ये हा पण आहे. प्लाझो पॅन्ट आणि वरती असा राऊंडमध्ये टॉप आहे. कापड तर छान आहे आणि असे थोडेसे प्लेन प्लेन सिम्पल असेच ड्रेसेस मला आवडतात. एल साईज मी मागवली आहे, पण मला वाटतं लहान आहे. ठीक आहे, ट्राय करून बघते. आणि याला कट आहे, हा बहुतेक असा राऊंड नाही आहे, याला कट आहे साईडला. सेम पॅन्ट आहे, जसा टॉप आहे त्याच पद्धतीची पॅन्ट आहे आणि ओढणी आली. तर छान आहे, कापड वगैरे छान आहे, रेऑनचं कापड आहे. ट्राय करून तुम्हाला इकडे मी टाकते शेजारी, ट्राय केल्यानंतर कसा दिसतोय. तर हा एक ड्रेस आपला आलाय आणि पहिलं पार्सल तर छान निघाले, त्यामुळे बहुतेक 450च्या आसपास काहीतरी मला हा ड्रेस मिळालाय आणि तेवढ्या किमतीच्या मानाने खरंच खूप छान आहे. असं फुल ड्रेस तेवढ्याला मिळालाय म्हटल्यावरती. आणि आता ही एक कुर्ती आहे, तर चिकनकारीमधली ही कुर्ती मी मागवलेली, ही पण त्याच रेंजमधली आहे, 450. आणि यातला मी मागवलाय पिंक कलर. पिंक मागवलाय की रेड मागवला होता मला आता आठवत नाहीये. छान आहे. तर प्लाझोवरती मला वाटतं जास्त छान वाटेल, पण मी आता पॅन्ट सोबत ट्राय करतेय. एल साईज आहे, पण बहुतेक मी यातली एम घ्यायला पाहिजे होती, थोडीशी लूज होणार आहे मला ही एल साईज. छान आली आहे. जे याचं चिकनकारी काम आहे ना ते थोडंसं असं एकदम चांगल्या क्वालिटीचं नाही वाटत आहे, पण 450च्या मानाने मग ठीक आहे, असं काही वाईट पण नाही आहे. आता हा तिसरा, हा फोटोमध्ये एवढा एवढा सुंदर वाटत होता हा ड्रेस, त्यामुळे मी मागवला. आता जसं माझ्या हातात आले तेव्हापासूनच मला ते नाही आवडत आहे, कारण आहे हा 250 रुपयाचा. आता कमी किमतीच्या मानाने तर तो तसाच येणार हे तर मला फिक्स माहितीच आहे, पण खूपच वेगळा वाटतोय. आणि मला काय वाटतं 400, 450, 500 आपल्याला डेली यूजसाठी जर कपडे हवे असतील तर त्या रेंजमध्ये ठीक आहे, आपण एवढ्या भारीतले कुठं घालणार, त्यामुळे त्या रेंजचे मला हवे होते. पण 250, 300 या रेंजचे जास्त कपडे आपल्याला दिसतात नाही तर डायरेक्ट 1000, 1200 असं होतंय. तर हा मला फोटो छान वाटला होता, त्याच्यामुळे मी ऑर्डर केला. आता घातल्यानंतर कसा वाटतो, मटेरियल सेमच आहे याचं आणि याचं, मला वाटतं मटेरियल सेमच आहे, पण जी प्रिंट आहे ती थोडीशी मला ही वाटते, पण घातल्यानंतर बघू कसा वाटतो. धुतल्यानंतर बहुतेक हे टिकणार नाही, रबर प्रिंट असते ना, ही रबर प्रिंट आहे आणि धुतल्यानंतर थोडासा प्रॉब्लेम येईल. पण हे आलेत आपले 3 ड्रेस, कोणते ठेवू कोणते रिटर्न करू का तिन्ही पण मी राहू देत, मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता मुद्द्याची गोष्ट जी सांगायचीच मला थोडंसं असं हेवी हेवी झालंय. मागची मी व्हिडिओ बनवली होती आणि मी ठरवलं होतं की मी दर आठवड्याला 2 लॉंग व्हिडिओ बनवणार आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये एका चॅनलचं प्रमोशन करणार, हे मी प्लॅनिंग करून ठेवलं आता होतं. आणि आज कोणता चॅनल मला प्रमोट करायचा हे सुद्धा मी त्यातून काढून ठेवलं होतं की हा हा चॅनल मला आज सांगायचा आहे. पण कालच्या व्हिडिओवरती मला एका ताईची कमेंट आली की हे गाईडलाईनमध्ये बसत नाही, आता नवीन काही काही रूल्स निघालेत त्यानुसार आता आपण कोणाचा चॅनल प्रमोट करू शकत नाही. तिने सांगितलं तर मोबाईलची बॅटरी माझ्या लो झाली होती, त्यामुळे पुढे बोललेलं काहीच माझं शूट झालं नाही. परत एकदा सांगते, व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी चॅनल प्रमोट करणार, पण त्या व्हिडिओखाली युक्ती म्हणून ताई आहेत, तिने मला कमेंट करून सांगितलं की गाईडलाईनमध्ये ते बसत नाही, नवीन गाईडलाईन आलेल्या आहेत आणि त्यानुसार तुम्ही कोणाचाही चॅनल प्रमोट करू शकत नाही. मी काल पूर्ण त्यावरती चेक केलं, गाईडलाईन वाचल्या, काही जणांच्या व्हिडिओज ऐकल्या, कोणकोणत्या गाईडलाईन आहेत. तर यावर्षीच नवीन गाईडलाईन आलेली आहे, त्यानुसार आपण कोणाचा चॅनल प्रमोट करू शकत नाही. आपण एखाद्याच्या चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली, त्या थ्रू लोक जर त्यांच्या चॅनलवरती गेले तर त्यांच्या चॅनलला पण प्रॉब्लेम होईल आणि माझ्या चॅनललाही प्रॉब्लेम होईल, त्यामुळे तसं करता येत नाही. आता असा एक ऑप्शन आहे की तुम्ही जस्ट मी तुमच्या चॅनलचं नाव सांगू शकते, असा असा चॅनल आहे, आणि त्यानंतर लोक सर्च करून जर तुमच्या चॅनलवरती गेले तर काही प्रॉब्लेम नाही. पण तसं जमत असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, कारण असं तर मी नाही करू शकत आता की तुमच्या चॅनलचं सांगितलं आणि लिंक दिली, कारण माझ्या पण चॅनलला प्रॉब्लेम होणार, तुमच्या पण चॅनलला प्रॉब्लेम होणार. आणि नवीन गाईडलाईन अशी आहे ते पण तुम्हाला माहिती आहे. एकदा जर आपल्या चॅनलवरती काही प्रॉब्लेम आला, आपला चॅनल यूट्यूबने डिलीट केला तर पुन्हा आपण कधी आपला चॅनल स्टार्टच नाही करू शकत, दुसरा पण नाही करू शकत. तर त्यामुळे रिस्क घेणं तर आता काही पॉसिबल नाहीये. त्यामुळे खरंच मी तुमची मनापासून माफी मागते, कारण मी ते सांगितलं आणि खूप छान छान ताईंनी कमेंट केल्या होत्या आणि त्या प्रत्येक कमेंटवरती मला रिप्लाय देण्याची पण इच्छा होती, पण एवढ्या सगळ्या कमेंट्सवरती मी कधी लिहित बसणार. त्यामुळे जस्ट मी सगळ्यांना लाईक लाईक केलं होतं आणि प्रत्येकाचा चान्स येणार होता, प्रत्येकाचा चॅनल मी प्रमोट करणार होते, पण ते आता पॉसिबल नाहीये, त्यामुळे सॉरी. हे ऐकल्यानंतर तर तुम्हाला माझी पुढची व्हिडिओ बघण्यात इंटरेस्टच नसणार आहे. तर असो, ढोकळा कसा झाला हे आता तुम्हाला दाखवते. जेवढ्या वेळा तुम्ही मोबाईल चार्जिंगला लावला होता ना, येऊन मी पटकन ढोकळा खाऊन गेले आणि एवढा सगळा ढोकळा मी एकटीने खाल्लाय. तर खायला खूप लागतं आमच्या घरी, त्यामुळे एवढ्या जास्त जास्त गोष्टी मी बनवत असते. काही जणी मला विचारतात की तुझ्या घरी किती माणसं आहेत, तू एवढं सगळं का बनवते, पण लागतात या गोष्टी आमच्याकडे. तर आता खाऊन तर मी तुम्हाला दाखवलाच आहे, अजून पण माझं पोट भरलंय पण मन काही भरलेलं नाहीये. आणि एवढा सॉफ्ट हा ढोकळा झालाय. म्हणजे तडक्याचं पाणी मी बनवलं होतं ना, त्यामध्ये साखर थोडीशी कमी पडली, थोडंसं गोड अजून असलं तर आणखी भारी लागतं. आणि पाणी ओतायला अजिबात हे असं हे करू नका की काय होईल काय नाही, पाणी जर ह्यामध्ये घातलं ना खूप छान ढोकळा होतो. चला आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.